धनुराशीसाठी जानेवारी महिना घेऊन आलाय भाग्याची उत्तम साथ. व्यावसायिकांना चांगला नफा या जानेवारी महिन्यामध्ये होऊ शकतो. नोकरदारांना सुद्धा नवीन संधी हा जानेवारी महिना देणार आहे. वैवाहिक जीवनात प्रेम आणि सहकार्य राहील. तुमची प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. इतकंच नाही तर तुमचे अडकलेले पैसे सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. अनेक बाबतीत दिलासा तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये मिळू शकेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मित्रांचं, भावंडांचं सहकार्य तुम्हाला हा जानेवारी महिना देऊन जाईल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी धनुराशीसाठी घडणार आहेत जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, वर्षाची ही सुरुवात धनुराशीसाठी लाभदायक होणार आहे बरं का. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर धनुराशीची आर्थिक स्थिती सुधारेल. महिन्याच्या पहिल्या भागात थोडा खर्च होईल, नाही असं नाही, पण तो खर्च विशेषतः वाहन खरेदी किंवा वैयक्तिक गरजांसाठी होणार आहे. आणि महिन्याचा जो दुसरा भाग आहे त्यामध्ये आपोआप खर्च कमी होईल आणि उत्पन्नात वाढ होईल. गुंतवणुकीसाठी मात्र हा काळ तितकासा अनुकूल नाहीये, पण खर्चावर नियंत्रण ठेवून तुम्ही बचत मात्र नक्कीच करू शकता आणि तुमच्या प्राप्तीमध्ये जी वाढ होणार आहे त्याचा फायदा घेऊ शकता. आता वळूया नोकरदार लोकांकडे. हा महिना नोकरदारांसाठी अनुकूल म्हणावा लागेल. त्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अतिरिक्त जबाबदाऱ्या मिळतील, पण त्याचबरोबर पदोन्नती किंवा पगारवाढ याच्या संधीसुद्धा येतील. दीर्घ प्रवासाची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्यावर थोडासा कामाचा ताण येऊ शकतो, त्यामुळे थोडंसं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी विश्रांतीसुद्धा घ्या. नोकरीमध्ये तुम्ही तुमच्या कामाला महत्त्व देऊन उत्तम कामगिरी कराल यात काही शंकाच नाही, ज्यामुळे तुमची गणना चांगलं काम करणाऱ्या लोकांमध्ये होईल आणि या महिन्यात तुम्हाला त्याचा लाभसुद्धा होईल. या महिन्यात व्यापाऱ्यांना सुद्धा चांगला लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही घेतलेल्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. फक्त तुमच्या खर्चात वाढ होणार असल्यामुळे आर्थिक स्थितीचा आढावा घ्या. आर्थिक नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून हा खर्च कुठल्याही वायफळ गोष्टींवर होणार नाही. आता व्यापाऱ्यांसाठी हा महिना जरी अनुकूल असला तरी महिन्याची जी सुरुवात आहे ती थोडी मंदावल्यासारखी वाटू शकते. पण जसा जसा महिना पुढे जाईल, खास करून महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये या परिस्थितीत सुधारणा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर मतभेद टाळा, त्याचबरोबर संयमाने गोष्टी हाताळा. नवीन गुंतवणूक सध्या तरी या महिन्यात टाळा आणि जो व्यवसाय आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. आता बोलूया तुमच्या कौटुंबिक जीवनाबद्दल. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात लहान सहान वाद झाले तरी नात्यातील गोडवा टिकून राहील. मानसिकदृष्ट्या आपल्यात बदल घडून येईल. महिन्याच्या सुरुवातीला थोडासा कुटुंबामध्ये तणाव किंवा एखाद्या समस्येने सगळेच व्यथित झालेत असं वाटू शकतं. विशेषतः पालकांच्या आरोग्यासंबंधी चिंता वाढू शकते. त्याचबरोबर तुमचा संतापही थोडा वाढू शकतो, ज्यावर तुम्हाला संयम ठेवावा लागेल.
कुटुंबातील सदस्यांचं मत ऐकून घेऊन मग कृती करा. त्याचबरोबर दुसऱ्या भागात मात्र तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पालकांच्या आरोग्याबरोबर तुमच्या मुलांच्या आरोग्याकडे सुद्धा कुटुंबात लक्ष द्यावं लागेल. हे झालं कुटुंबाच्या आरोग्याचं. पण तुमच्या आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कामाच्या अतिरिक्त ताणामुळे पाठदुखी, सांधेदुखी अशा काही समस्या तुम्हाला जाणवू शकतील. त्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर योग्य आहार, योग्य व्यायाम आणि ध्यानधारणा केल्यास तुमचं आरोग्य सुधारू शकतं. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा महिना निश्चितच चांगला आहे. अभ्यासात प्रगती होईल, पण अति आत्मविश्वासामुळे काही अडथळे मात्र येऊ शकतात. थोडं शांत राहा, परीक्षेची तयारी नीट लक्ष देऊन करा आणि आक्रमक वागण्यापासून स्वतःला दूर ठेवा. सगळ्या गोष्टी बाजूला आणि अभ्यास एकच लक्ष, हे जर तुम्ही साधलं तर यश तुमचंच आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, हे राशी भविष्य होतं जानेवारी महिन्याचं. पण तुम्हाला जर संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. काय आहे त्या व्हिडिओमध्ये? तर संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या कसं असणार आहे, करिअरच्या दृष्टीने कसं असणार आहे, व्यवसायात कोणते फायदे तोटे होणार आहेत, सगळ्यात महत्त्वाचं धनुराशीच्या अविवाहितांचे, तरुणांचे लग्नाचे योग यंदा आहेत का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. तेव्हा तो व्हिडिओ नक्की बघा. त्याचबरोबर ज्या काही समस्या दोन हजार पंचवीस या वर्षी धनुराशीला फेस कराव्या लागतील, जी आव्हानं येतील, त्या आव्हानांना सामोरं कसं जावं, कोणते उपाय करावे हे सुद्धा त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. म्हणूनच तो व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचबरोबर जर तुम्ही धनुराशीचे आहात आणि तुमचं असं म्हणणं आहे की नाही बुवा, राशी भविष्यात सांगितलं जातं त्याचा काही अनुभव आम्हाला येत नाही, धनलाभ सांगितलाय पण आम्हाला काही धनलाभ होत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बऱ्याचदा राशी भविष्य जे असतं ते महिन्याच्या ग्रहगोचरांवर आधारित असतं, पण तेच गोचर करणारे ग्रह जर आपल्या पत्रिकेमध्ये, वैयक्तिक पत्रिकेमध्ये उच्च नीच स्थितीमध्ये बसलेले असतील तर मात्र आपल्याला हवे तसे परिणाम मिळत नाही. या आपल्या वैयक्तिक कुंडलीच्या समस्या असतात. पण ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत जे सगळ्या प्रकारच्या समस्यांवर लागू पडतात. जसं जर तुम्हाला आर्थिक समस्या असेल तर तुम्ही श्रीसूक्त रोज म्हणायला सुरुवात करा. तुम्हाला म्हणता येत नसेल तर यूट्यूबवर ते ऐका, कसं म्हणायचं ते शिका आणि ते एकदा तुम्ही शिकलात की रोज म्हणायला सुरुवात केली की काही दिवसातच तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवेल आणि तुमच्या सगळ्या पैशांच्या समस्या दूर होतील. माता महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. कुठलीही शंका उपस्थित करण्याआधी अनुभव घेऊन बघा. स्तोत्रमंत्रांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते. स्तोत्रमंत्रांनी आपल्या सगळ्या समस्या दूर होतात. कुठलेही खर्चिक मोठे मोठे उपाय करायची गरज नसते, पण आपला विश्वास मात्र त्या स्तोत्रामध्ये, त्या मंत्रांमध्ये असणं गरजेचं असतं. म्हणूनच श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने श्रीसूक्ताचं रोज पठण केलं, रोज नाही जमलं तर दर शुक्रवारी तरी पठण करण्याचा नियम करावा आणि माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्यावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.